महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाला चार महिन्याने आली जाग. वृक्षतोडी संदर्भात कारवाई करण्याचे महापालिकेला उशिराने दिले पत्र. जालना शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये होणाऱ्या वृक्षतोडी संदर्भात सामाजिक कार्यकर्ते रमेश देहेडकर यांनी प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे चार महिन्यापूर्वी पत्र देऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाने त्यावर कोणतीच कारवाई केली नाही. आता मात्र चार महिने उलटून गेल्यानंतर प्रदूषण नियंत्रण महामंडळाला जाग आली असून त्यांनी महापालिकेला पत्र देत कारवाई करण्याची सूचना प्रदूषण नियंत्रण महामंडळाने दिली. त्यावर सामाजिक कार्यकर्ते रमेश देहेडकर यांनी शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकरणी प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी यांनी जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त व वन विभाग अधिकारी यांना पत्र दिले आहे. त्यांची एक प्रती आज रमेश देहेडकर यांना मिळाली. तब्बल चार महिन्याने कारवाईचे पत्र देणे हे अत्यंत दुर्दैवी असल्याचे देहेडकर यांनी म्हटलंय. पर्यावरण रक्षणासाठी कार्यवाही करायला एवढा विलंब का होतो, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. शिवाय महानगरपालिकेने थातुरमातुर कार्यवाही करून मुख्य आरोपी सोडून दिले, अशी नाराजीही देहेडकर यांनी व्यक्त केली.
नमस्कार. जालना शहरामध्ये संभाजीनगर रोडवर प्रचंड वृक्ष, चाळीस ते पन्नास वृक्षांची कत्तल करण्यात आली. याबाबत जाहीर निवेदन दिले. काही संस्थांनी न महानगरपालिकेला निवेदन दिले, पण महानगरपालिकेने यावर काहीच कारवाई नाही केली. त्यामुळे मी स्वतः मुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री यांच्याकडे तक्रार दाखल केली. त्यात प्रदूषण महामंडळाने दखल घे आत्ता घेतली. चार महिन्यानंतर दखल घेऊन महानगरपालिकेला त्यांनी पत्र दिले की यावरती कारवाई करण्यात यावी. वन विभागाला पत्र दिले की यावरती कारवाई करण्यात यावी. वास्तविक इतका उशीर व्हायला नको पाहिजे होता. महानगरपालिकेने या बाबतीत प्रत्यक्ष आरोपींना आरोपी जे केले आहेत, थातुरमातुर आरोपी करून काहीतरी गुन्हे दाखल केलेले आहेत. कडक यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. याचे एक अजून उदाहरण द्यायचे, अमरावती शहरामध्ये रस्ता रुंदीकरणासाठी वृक्षा वृक्षतोडसाठी महानगरपालिकेने परमिशन दिली होती, पण तेथील जनतेने एकत्र येऊन पूर्ण उठाव करून आज सहा सात वर्ष झाले, एकाही वृक्षाला हात लावायची हिंमत प्रशासनाला झाली नाही. प्रशासना त्या ज्या ठेकेदाराने प्रशासनाच्या मुख्यमंत्र्याकडून प्र मंत्रालयाकडून त्याची परमिशन आणली, तरी पण तेथील लोक जागृत असताना त्यांनी याबाबत दखल घेऊन एकही वृक्षाला हात लावू दिला नाही. या याबाबत महानगरपालिकेचे आयुक्त त्यांची सहा वेळा बदली करण्यात आली. त्यांनी आदेश देऊनही त्याची अंमलबजावणी केली नाही म्हणून त्यांची सहा वेळेस आयुक्त बदलण्यात आले, तरी पण तेथील जनतेने आजपर्यंत तरी त्या वृक्षांना हात लावले नाही. तशी जालन्यातील जनता का जागृत होत नाही याबद्दल फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
विकासाच्या बाबतीत जालना एकदम फारच थंड प्रवृत्तीचे लोक इथं आहेत. ना यांना पंधरा दिवस पाणी दिलं तरी यांना काही वाटत नाही, यांचे पथदिवे दिले पथदिवे बंद असले तरी यांना काही वाटत नाही. आज ज नगरपालि महानगरपालिकेने रस्ते जे तयार केले यामध्ये विद्युत खांबाचे प्रश्न फार मोठा पडलेला आहे. यामध्ये निविदा तयार होऊन आयुक्त का आदेश देत नाहीत हा एक फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याबाबत जनताही एकदम थंड आहे. आज रेल्वे स्टेशन ते गांधी चौक यामध्ये दुभाजकासाठी रस्ता तयार करण्यात आला होता, पण ह्या विद्युत खांबाचे निविदाबाबत तक्रार द्यायचे नाही असे कोणाला तरी ज्याला निविदा उघडला त्याला द्यायचे नाही म्हणून यांनी मधातलं डिवायडरची जागा होती ती बुजून टाकली आणि रस्ता मोकळा केला, पण विद्युत खांब यांनी हटवलेले नाही. याबाबत जनता काहीच करत नाही, हे फार मोठं दुर्दैव आहे. यावेळी मी जनतेला आवाहन करू इच्छितो की जनतेने जागृत होऊन महानगरपालिकेच्या प्रशासनाला धारेवर धरावं, आंदोलनं करावी, हे करावी, पण कोणी यात पुढे येत नाही. जर आले तर आपण नगरपालिका यात दखल घेईल. यात जिल्हाधिकारीसुद्धा दखल घेत नाहीत, त्यांच्याकडे निवेदनं दिली पण ते पण दखल घेत नाहीत. तर जालना शहरातील नागरिकांनी जागृत व्हावे हीच आमची इच्छा आहे.